नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आज आपण सुंदर असं आजचा हा व्हिडिओ होणार आहे मित्रांनो, कारण आपण आज म्हणजे गटाची सातवी माळ आहे मित्रांनो. तर त्या सातव्या माळ्याचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे आपण वाडे बोलायला. तर बोलाय माताचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहे आपण वाडे बोलायला मित्रांनो. तर तिकून येताना आक्कूबाईची गाठ घेऊन येणार आहे बरं का, म्हणजे आक्कूबाईची भेटून येणार आहे आक्कूबाईला. तर सुंदर असा आजचा व्हिडिओ मित्रांनो पूर्णपणे पहा. चला पाहूया डायरेक्ट वाडे बोलाई आणि तिथून पुढं आक्कूबाईची भेट. तर अनुसया, मी आणि रुक्मिणी सुंदर असं आम्ही गाडीवर निघालो आणि उरुळी कांचनच्या जवळ गेल्यानंतर खैरी तर रेल्वे गेट पडलं आणि रेल्वे जास्त तर मग आम्ही डब्याची रेल्वे बिना डब्याची रेल्वे पाहिली. सुंदर असं आता इथून पुढं मित्रांनो डायरेक्ट आपण वाडे बोलायमध्ये जाणार आहे आणि सुंदर असं तुम्हाला देवीचं दर्शन देणार आहे बरं का. तर सुंदर असं आपलं हा आजचा व्हिडिओ पूर्ण पाहत. तर आता संपत संपत आली रेल्वे, गाड्या बी भरपूर थांबल्यात. तर शेवट पाहिलं तर तसलं मैल कोल्या. होय हो, तो कोणचं गाव तुमचं म्हणलं? मिरवडी का? बर बर. हां, तर मित्रांनो हे कोणचं गाव म्हणले? मिरवडी गावचे आपले प्रेक्षक आहेत. तर यांनी आम्हाला ओळखलं आणि या ठिकाणी हे व्हिडिओ पाहतात, तर आमच्याशी बोलले वगैरे, सेल्फी वगैरे झाली मित्रांनो. तर वाडे बोला इथं म्हणजे बोलायचं दर्शन घेण्यासाठी आलो होतो. तर भारी वाटलं ना भेटून?
हा, भारी वाटलं भेटून.
Okay okay. तर असं प्रकारचे आपले व्हिडिओ असतात तर बघत जा, नाही काय अडचण. हा हा, चला आम्हाला बी आता लांब जायचंय.
बर बर.
आणि वाडे बोलाई गावात पोचलो, देवीच्या मंदिराजवळ आलो आणि दरबारातच एक माऊली भेटली की बाबा म्हटले तुमचे व्हिडिओ आम्ही रोज पाहतो बरं का दादा. आणि रुक्मिणीला घेतली वगैरे, असं सुंदर असं त्यांचं बोलणं वगैरे झालं आणि त्यांना खूप आनंद झाला बाबा आम्ही भेटल्याच्या नंतर. तिथून पुढं मंदिरात आलो तर मंदिरात सुंदर अशी आरती चालू होती मित्रांनो. आणि खरंच आपली रुक्मिणी आणि अनुसया इथं सुंदर असं आरतीला उभे राहिल्या, टाळ्या वाजवीत. तर खरंच बोलाई माता मंदिराचं बाबा मंदिर पाहिल्यानंतर खूप असं सुंदर असं वाटलं आणि मन भरून गेलं मित्रांनो. कारण आज सातवी माळ घाटाचा दिवस म्हटलं की 7 दिवस खूप गर्दी, खूप गर्दी म्हणजे लय गर्दी बरं का. आम्हाला नंबरला लागून जर समजा आतमध्ये दर्शन घ्यायचं झालं असतं तर एक 4 ते 5 तास कमीत कमी 4 तास तरी 100% लागले असते. तर सुंदर असं दर्शन झालंय. आता ओटी बिटी तिथं म्हणजे देवीला वाहिली आणि आता पुढे जाऊन आपण दर्शन पूर्ण घ्यायचं.
चल.
आणि पूर्णपणे इथलं दर्शन घ्यायचं. तर अशा प्रकारे गर्दी बघा, पाहू शकता तुम्ही. आता प्रदक्षिणा देवीला घालून, तसंच प्रदक्षिणा घालून गायमुखात हातपाय धुवायचं आणि पुढं आपल्या डोंगरावल्या देवीचं दर्शन घेण्यासाठी जायचं बरं का मित्रांनो. तर 1 2 3 जणांनी ओळखलं बाबा की आम्ही इथं. आणि हे मंदिराच्या पाठीमागचा मित्रांनो होमकुंड म्हणायचं याला. तर मंदिर बोल्हाई माता मंदिराच्या पाठीमागं होमकुंड आहे बरं का, अशा प्रकारचं. तर देवीच्या डाव्या हाताला दत्त मंदिर आहे मित्रांनो. दत्त मंदिरात मस्त सुंदर अशी शूटिंग वगैरे काढली. दत्त मंदिराच्या पुढचा परिसर म्हणजे देवीच्या डाव्या बाजूचा बरं का. तर ह्या ठिकाणी वाघाचं जे तोंड दिसतंय आणि हे अशा प्रकारे देवीचं मंदिर. आणि ह्या ठिकाणी डायरेक्ट देवीच्या मंदिरात आतमध्ये रस्ता जातो देवीच्या, म्हणजे डायरेक्ट आतमध्ये. आणि पुढून एक द्वारे म्हणजे देवीला सगळं मिळून 3 रस्ते आहेत, डावी उजवीला आणि समोरून. तर इथं दत्ताचं मंदिर सुंदर असं पाहिलं. आणि हे गायमुख आहे मित्रांनो. तर इथं गाय आहेत दोन्ही बाजूला, वर राधा कृष्ण शंकर पार्वती असे. आणि तिथं नळ आहे, त्या नळाला हातपाय द्यायचे, म्हणजे पवित्र असं ठिकाणी असं समजलं जातं. तर आता इथून पुढं जायचं मित्रांनो. खरूज नाईट म्हणते तर व्हायचं असतात. तर खरूज नाईट होऊ नये म्हणून तिथं पाण्याचा मोठा डव आहे, कुंड आहे, म्हणजे बारव सारखं आहे. त्या ठिकाणी खरूज नाईट व्हायलं. तर अशा प्रकारे दरबारामध्ये भाविक भक्त. आणि आता आपण मित्रांनो जे तुम्हाला म्हटलं खरूज नाईट त्या ठिकाणी आलोय आता. हो का, देवीच्या डाव्या साईडला आहे बरं का. देवीपासून डाव्या साईडला मोठं तळ आहे पाण्याचं, म्हणजे चौकोनी तळ आहे. आणि त्या चौकोनी तळ्यामध्ये अलीकडंच कडेला खरूज नाईट्याचा, ते देवाचं नाव मला बी नाही सांगता यायचं, पण खरूज नाईट्याचं बाबा तिथं वाहत्यात खरूज नाईट, म्हणजे आपल्याला नाईटा होणार नाही किंवा म्हणजे अंगाला खाज वगैरे सुट्टी तसला काय प्रकार होत नाही मित्रांनो.
जरवा जवा तसंच.
म्हणून इथं खरूज नाईट नाही व्हायचं. आणि ह्याच्यात आंघोळ करायची तळ्यात, आणि आंघोळ करून झालं की सुंदर असं आपलं म्हणजे जी आपल्या मागची पिढा आहे ती पिढा जाते बरं का खरूज नाईटीची. तर अशा प्रकारे देव आहे मित्रांनो इथं तळ्यात देवीच्या डाव्या बाजूला बरं का. तर 1 2 3 नंबर येतात. आता गट्टामुळं खूप गर्दी राहते. आणि आता अनुसया रुक्मिणीला घेऊन हातात ताट, आणि मी शूटिंगमध्ये गुंतल्यामुळं मी काय रुक्मिणीला घेतलं नाही किंवा मी बी व्हायला गेलो नाही, मी नंतर पाया पडून येतोय मित्रांनो. तर अशा प्रकारे सुंदर असं खरूज नाईट व्हायलं. आणि इथून आता आपण जाणार आहे डोंगरावल्या देवीला बरं का.
नव्या मंदिरामधले सर्व दर्शन झालं मित्रांनो. आणि आता म्हटलं थोडासा प्रसाद घेऊया देवाच्या दारचा. तर सुंदर असा आपण प्रसाद घेण्यासाठी जाणार आहे. तर ह्या ठिकाणी आलोय. तर देवीच्या समोरच बाबा म्हणजे अंगणात समोरच महाप्रसादाचा खूप मोठा कार्यक्रम असतो बरं का, दररोज अगदी 9 दिवस मित्रांनो. तर डाळ भात होता, बुंदी आणि उपवासाचा फरसाणा बरं का मित्रांनो.
का जातो फारसाना उपवासाचा
ज्याला उपवास आहे त्याला फरसाणा आणि ज्याला उपवास नाही त्याने. तर सुंदर असं आता जेवण झालं, anushaya मी आणि जेवलो. आणि जेवण आता आपण वरच्या गडावर जाणार आहे दर्शन घेण्यासाठी मित्रांनो. तर खरंच देवाच्या दारचं जेवण जेवायचं म्हणजे मित्रांनो प्रसाद घेणं भाग्याचं काम आहे. आणि खरंच म्हणजे देवाच्या दारात प्रसाद भेटणं खूप अवघड आहे बरं.
द्या फक्त हे बी कॅरी बॅग मध्ये द्या.
तर या ठिकाणी आम्ही पूजेचं सामान घेतलं होतं. ते पूजेचं सामान घेतलेलं, पैसे वगैरे दिले आणि आता वरच्या डोंगरावर जायचं, त्या देवीचं दर्शन घेऊन डायरेक्ट
हळद कुंकू येते.
घराकडे निघायचं.
हो हो बांध.
ज्या ठिकाणी मित्रांनो म्हणजे हा देवीच्या समोरचा परिसर आहे बरं का. आपण उजव्या साईडने देवीच्या उजव्या साईडने प्रवेशद्वारातनं प्रवेश केला का नाही आतमध्ये प्रवेश, की अशा प्रकारे मंदिरासमोर जायला वाट आहे बरं का. तर सुंदर असं आपण मंदिराचं सर्व परिसर पाहिला मित्रांनो. या ठिकाणी आपण बाजार घेतला होता, म्हणजे वटी, नारळ, परत दुसरं काय, आणि त्याच्याच शेजारी त्यांचंच दुकान आहे. तर देवीचे फोटो, तर सुंदर असे फोटो देवीचे आपल्याला जसं पाहिजे असेल, छोटा आकार मोठा आकार, परत देवीचा प्रसाद वगैरे इथं सर्व काय भेटते. तर अनुसयाने या ठिकाणी कुंकू घेतलं बरं का, कंपाळाला कुंकू लावण्यासाठी कुंकू घेतलंय. हा, तर तिथून घेतलं आणि आपण आता डोंगरावल्या देवीला निघालोय बरं का. जो डोंगरावली देवी म्हणजे मित्रांनो बोल्हाईच देवी आहे, फक्त हे जुनं ठाण आहे बरं का. हे समोर दिसतंय हे जुनं ठाण आहे आणि तिथं जाऊन आपण पाहणार आहे सुंदर असं तिथलं वातावरण. आणि डोंगरात अगदी खडकात एक कुंड आहे बा पाण्याचं. तर सुंदर असं तिथं उन्हाळा पावसाळा पाणी असतं. तर देवीच्या अंगणासमोर आलोय आणि इथं ह्या ठिकाणी मित्रांनो वातावरण इतकं जी फ्रेश आहे का नाही, पावसाचं वातावरण, थंडी आज आहे भरपूर, त्यामुळं काही म्हणजे असं फ्रेश वाटतंय. तर आपण डोंगरावर वर आलोय देवीच्या दरबारात, तिथून सुंदर असं दर्शन घ्यायचं आणि दर्शन घेतल्यानंतर पुढं जायचं. तर सुंदर असं पुढचा परिसर पाहिला की मित्रांनो अशा प्रकारे ह्या इशीतून आतमध्ये आपल्या देवाला जायचं बरं का, गावातल्या बोलायला. आणि इकडं पाहिलं तर हा रस्ता केशनाथला गेला, केशनाथवरून पुणे चाकण.
तर मित्रांनो वाडे बोलायचं सुंदर असं दर्शन झालंय आणि आता आपण इथून डायरेक्ट घराच्या मार्गाने निघणार आहे बरं का.
तर अशा प्रकारे सुंदर असं देवीच्या मंदिराच्या पाठीमागं आलोय बरं का. म्हणजे जसं जसं वर जाईल तसं तसं देवीच्या मंदिराच्या मागं पाठीमागं डोंगर आहे मोठा.
तर गावातले बोलायचं नवीन मंदिराचं म्हणजे बोलाई देवीचं दर्शन झालं आणि जुनं ठाण म्हटलं तर इथं डोंगरावर आहे बरं का बोलाई मातेचं मंदिर.
तर मोठ्या डोंगरावर आलोय आणि सुंदर असं म्हणजे बाबा देवदर्शनासाठी आता गटामध्ये भरपूर भाविक भक्त येतील भरपूर, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो दिवसातून कमीत कमी 5-6 हजार, 7 हजार, 8 हजार, 10 हजाराच्या वरूनच माणसं येत असतील.
तर सुंदर असं दर्शन झालंय आणि आता आपण इथून निघणार आहे लवकर, कारण पावसाचं वातावरण आहे आणि इथून वरती राहिलं पुणे. तर इकडं अगदी पांढरं शुभ्र दिसतंय ते पुणे बरं का मित्रांनो, तर पुणे.
तर खरंच सुंदर असं वातावरण आहे.
तर पावसामुळं लवकर लवकर म्हणजे जितकं आटपता येईल एवढं आटपता घेतलंय आम्ही आणि आता निघायचंय लवकर पावसामुळं.
त्या तिकडं पांढरं दिसतंय ती वाघोली दिसते बरं का. वाघोलीपासून जवळ आहे इथून, म्हणजे एक तरी वाघोली 20 किलोमीटर असेल अंदाज, एक अंदाज म्हणजे खूप दिवस झालं त्याला, एक 7-8 वर्ष झालं मी इथं वाघोलीला आलो होतो.
आणि लहान रुक्मिणी, अनुसया आणि मी हे तिघाचं आमचं देवदर्शन सुंदर असं झालं.
तर देवदर्शन सुंदर असं झालं.
तर चला,
आता इथून पुढं आपण खाली जाणार आहे आणि एक कुंड पाहणार आहे मित्रांनो पाण्याचं बरं का.
देवीचं दर्शन झालं डोंगरावरच्या आणि आता
त्याला टाकं म्हणते, टाकं.
टाक पाहणार आहे आपण.
तर या ठिकाणी आपण टाक्याच्या ठिकाणी आलोय. तर पाण्याचं टाकं आहे, उन्हाळा पावसाळा दगडात पाणी असतं बरं का, आणि भरपूर खोल आहे. अगदी देवाचं सतपण म्हणलं तरी काय हरकत नाही मित्रांनो, आणि देवाचं सतपण आहे बरं का हे. तर हे कुंड पाहण्यासाठी भाविक भक्तांची गर्दी आणि भाविक भक्त प्रत्येक देवाचं दर्शन झालं की हे कुंड पाहून पुढं जातात बरं का.
चला बरं अनुसया, झाला देव देव मस्त.
मस्त देव देव झाला.
बरं आता चालायचं का?
मग काय, आता देव देव दर्शन बिर्शन मस्त झालं.
आता पावसा पाण्याचं लवकर जावा.
मग काय, पावसा पाण्याचं वातावरण आहे ना.
बर बर.
लहान मुलगी आहे संग. दिदा.
रुक्मिणी काय म्हणते?
रुक्म काय म्हणायचं, त्या का बघित शांत आहे ती व्यात.
बर
त्याला बघाय भेटतंय ना नवीन नवीनच.
चालायचं का?
चला.
येलं येलं. अच्छा, तुला इथं करमत का ग बाई? आ गोड राहते ना तू? लढा बिडा येत नाही ना? बर, इथंच राहायचा गोड. साळत जाते ना? साळत जाते का? होय होय काका.
कसा कळ लागतो वाडावडीचा.
बाय बाय कर, बाय बाय. ओके ए
बाय बाय.
ओके.
मला म्हणते मी होता ते मोर दगडाव पडली.
हा जा. अरे ती पडायची गाडी पण
नाही पडत अजिबात. बाय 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 बाय.
आता
भांडे दाखवून येत जा.
Bye bye.
चला की त्या माघार दाखवून हा.
ते चाक वाकडे झाले ते तर.
ती एक बोजावर येत ना ते.
अरे पण ती डाळाला बिळाला लागली तर पडायची.
नाही पडत.
जाऊन दे. जा ते हळूच धर.
Bye bye.
ओके, चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे देवदर्शन करून आक्कूबाईची भेट घेतली बरं का. तर खूप भारी वाटलं. आपलं पोटचं लेकरू बाहेर पाठवायचं म्हणजे खूप म्हणजे अवघड वाटतं बरं का. खरंच म्हणजे लय बेकार वाटलं मला, पण काय अडचण नाही, तिच्या भविष्याचा बी विचार केला पाहिजे मित्रांनो. त्यामुळं काय लांब का पाठवलं नाही, आजोळाला गेली तर तिची भेट घेतली, बोललो दोन शब्द, तिला खायला दिलं आणि आता घरी आलोय मित्रांनो. आता सध्या मेंढरा आलोय मी. तर खरंच सुंदर असं वाटलं. आणि कसं वाटलं मित्रांनो देवदर्शन आणि आक्कूबाईला भेटून कसं वाटलं हे कमेंटमध्ये नक्की सांगा बरं का मित्रांनो. तर थांबतो इथं, धन्यवाद आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये बरं का.